मित्रांनो, महाराष्ट्रात आणखीन एक नवीन समृद्धी महामार्गापेक्षा अधिक लांबीचा नवीन एक्सप्रेसवे विकसित होणार आहे. या एक्सप्रेसवेचं नाव इंदोर हैदराबाद एक्सप्रेसवे असं राहणार आहे आणि या गावामधून जाणार. आणि या संदर्भात समृद्धी महामार्ग हा शेवटचा टप्पा आता मित्रांनो सुरू होणार आहे आणि एकंदरीत हा समृद्धी महामार्गाचा टप्पा सुरू होण्याची शक्यता असताना यामध्येच आणखीन एक नवीन एक्सप्रेसवे महाराष्ट्रामध्ये समृद्धीपेक्षाही मोठा निर्माण होतो आहे. तर मित्रांनो, समृद्धीपेक्षाही मोठा असणारा जो महामार्ग आहे त्याचं नाव असणार आहे इंदूर हैदराबाद एक्सप्रेसवे. याची डिटेल आपण जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे राज्यासाठी नवीन मार्ग ही एक चांगली बाब आहे आणि महाराष्ट्राला या महामार्गाची भेट मिळणार आहे, ज्यामुळं विशेष बाब अशी की हा मार्ग समृद्धी महामार्गापेक्षा किती किलोमीटरने जास्त राहणार आहे ते डिटेल आपण आता जाणून घेऊया. या एक्सप्रेसवेबद्दल इंदोर हैदराबाद हा महामार्ग महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामधून प्रस्तावित करण्यात आला आहे. अशा परिस्थितीत आज आपण या प्रकल्पासंदर्भात नेमका तो कुठल्या जिल्ह्यातून जाणार आहे ती माहिती समजून घेऊ. इंदोर हैदराबाद महामार्ग समृद्धी महामार्गापेक्षा अधिक अंतराचा राहणार आहे. समृद्धी महामार्गाचे अंतर हे 701 किलोमीटर एवढे असेल आणि इंदोर हैदराबाद महामार्गाचे अंतर 713 किलोमीटर एवढे राहणार आहे. हा मार्ग तीन राज्यांना जोडणार आहे. मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि तेलंगणा ही तीन महत्त्वाची राज्ये एकमेकांना जोडली जाणार आहेत. हा एक्सप्रेसवे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून विकसित होणार आहे. भारतमाला परियोजनेअंतर्गत केंद्र सरकार हा प्रकल्प पूर्ण करणार असून यासाठी तब्बल 15,000 कोटी एवढा खर्च अपेक्षित असल्याची माहिती समोर आली आहे या महामार्गाच्या संदर्भात. यामधील पहिला रूट जो आहे तर या एक्सप्रेसवेची सुरुवात इंदोरपासून होईल आणि बाडवा आणि बुऱ्हाणपूर मार्गे इच्छापूरमधील आपल्या राज्यात जाईल. हा मार्ग आपल्या राज्यातील मुक्ताईनगर, जळगाव, अकोला, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यातून जाणार आहे. आपल्या राज्यातून मग पुढे हा महामार्ग तेलंगणामध्ये प्रवेश करून मंगळुरू, रासनपल्ली आणि संगारेड्डी मार्गे थेट हैदराबादपर्यंत असणार आहे. सध्या इंदोर ते हैदराबाद हे अंतर 876 किलोमीटर इतके आहे. मात्र हा महामार्ग प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर हे अंतर 713 किलोमीटरपर्यंत कमी होणार आहे. या मार्गामुळे दोन शहरातील अंतर तर कमी होणारच आहे, शिवाय प्रवासाचा देखील कालावधी कमी होणार आहे. सध्या मित्रांनो, अकोल्याहून नॅशनल हायवे 161 आहे आणि तो आपला जो आहे त्याचं काम हिंगोली, वाशिम इथपर्यंत झालेलं आहे. परंतु मग इतर भाग जो बुऱ्हाणपूर मार्गे येतो तो त्याला कनेक्ट केल्यानंतर हा मार्ग होईल किंवा मग याला समतल दुसरा मार्ग या संदर्भात होणार आहे का? कारण नॅशनल हायवे आपण पाहतो जसं की वारंगा फाट्यापर्यंत नॅशनल हायवे 161 येतं, जे की अकोला ते संगारेड्डीपर्यंत आहे आणि तिथंच नॅशनल हायवे 361 C पण, 361 पण येतो मित्रांनो, जो की तुळजापूर आणि नागपूर आहे. तर मग इथे यातला नंतरचा प्रोजेक्ट कसा राहील हे येणारा काळच ठरेल. परंतु महाराष्ट्रातील असे होणारे प्रोजेक्ट ज्या माध्यमातून येणाऱ्या काही कालखंडामध्ये आपण पाहतो की असे नॅशनल हायवे आणि MSRDCकडून होणारे मोठे मोठे प्रोजेक्ट की आपण पाहतो की आता त्यानंतर जो आहे आपला शक्तिपीठ महामार्ग देखील मित्रांनो, त्याचीही घोषणा शासनाने केलेली आहे आणि त्या संदर्भात काही अंशी आपल्याला विरोध असलेला दिसतो आणि असे प्रोजेक्ट महाराष्ट्रामध्ये भविष्यामध्ये येतच राहतील. हे होते मित्रांनो या संदर्भातली छोटीशी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.